आज मी तुमच्यासोबत खरवसपासून एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. तर ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही नक्की करून पाहताल आणि जेव्हाही तूप काढताल त्यावेळेस त्याच्या खाली जी खरवस उरते त्याची ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करूनही पाहताल. शिवाय थंडीचे दिवस आहेत तर यामध्ये मी जे पदार्थही वापरलेले आहेत ते सुद्धा आपल्याला थंडीसाठी पोषक आहेत. रेसिपी नक्की पहा, शेवटपर्यंत पहा. रेसिपी आवडलीच तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. रेसिपी आपण कशी करायची आहे ती पाहूयात. एकदम सोप्या पद्धतीची आहे ही रेसिपी आणि पोट भरून नाश्ता होईल सकाळी या पद्धतीची मी ही रेसिपी शेअर करत आहे. तर आपल्या तुपातली खरवस बिलकुल वाया जाणार नाही तुम्ही जर या पद्धतीने ही रेसिपी करून पाहिली तर. रेसिपी पाहूयात.
ही रेसिपी खरवसपासून बनलेली आहे, एकदम आंबट अशी आणि मस्त टेस्ट लागते, नक्की करून पहा. रेसिपीसाठी मी हा खरवस घेतलेला आहे. मी आत्ताच जस्ट तूप काढलेलं होतं, त्याचा हा खरवस निघालेला आहे. तर यामध्ये मी ज्वारीचं पीठ नसेल किंवा बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही ज्वारीचं घेऊ शकता. बेसन पीठ अर्धा कप घेतला आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, मेथी बारीक चिरलेली, तीळ घेतले आहे, धना पावडर आणि हळद घेतलेला आहे. तर यासाठी मी आता एक मोठं ताट घेतलेलं आहे. यामध्ये एक मिक्सरचं पॉट घ्यायचं आणि मिक्सरच्या पॉटमध्ये हा जो खरवस तुपात निघालेला आहे तो घालून घ्यायचा आहे. यामध्ये लसूण घालायचा आहे आणि अद्रक घालायचा आहे. दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतला आहे, तीन हिरवी मिरची घेतली आहे. आता याची आपण पेस्ट काढून घ्यायची आहे. हे खरवस यामध्ये मिक्स होतं आणि बारीक होतं, यासाठी आता हे मी एकत्र घातलेलं आहे. म्हणजे ह्या पेस्टसोबत हिरवी मिरचीच्या हे पण छान बारीक झालेलं आहे. आता यामध्ये मी बारीक चिरलेली मेथी, एक जुडी मेथीची घेतली होती, ती निसून तिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. यामध्ये बाजरीचं पीठ घातलं आहे, हे एक कप घातलं, अर्धा कप मी बेसन पीठ घातलं. ज्वारीचं पीठ चालत आहे यामध्ये, जर तुमच्याकडे बाजरीचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ घाला याऐवजी. आता कोथिंबीर बारीक चिरलेली, मीठ घातलं एक चमचा, धना पावडर घालायचं भरपूर यामध्ये दोन चमचे, हळद घातली आहे अर्धा चमचा, तीळ घातले आहेत मी दीड चमचा. आता हे आपण एकसारखं एकत्र करू, थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि आपण पीठ मळतो त्या प्रकारेच हे पीठ छानपैकी बोटांनी हातांनी छान दाबून मळून घ्यायचं आहे. मेथीचा छान वास सुटतो आणि मेथी यामध्ये एकत्र छान झाली पाहिजे. तर मेथीचा सीझन आहे, तुम्ही मेथीपासून वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. तर हा तर एकदम पोषक असा पदार्थ आहे, तर तुम्ही ही पदार्थ नक्की बनवून पाहू शकता.
आता हे मी एकत्र बनवून मळून घेतलेलं आहे पीठ, पाहू शकता. बाजरी आणि तीळ याचं कॉम्बिनेशन एकदम छान आहे. थंडीतही आपण बाजरी छान वापरतोच आणि तीळही एकदम छान याला टेस्ट देतात. थोडंसं यावर तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल घालून याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. याचे दोन भाग केले, दोन भाग आपण करून घ्यायचे आहेत एकसारखे या पद्धतीचे. गोल राऊंड घ्यायचा आहे याचा आणि याच पद्धतीने दुसराही मी जसा केला आहे तसाच राऊंड करून घ्या या पद्धतीचं. आणि यानंतर पाहू शकता तुम्ही दोन भाग झालेले आहेत. तुम्ही जास्त पीठ घेऊ शकता. या पद्धतीचं बनवून आता मी एक चाळणी घेतली आहे. या चाळणीला मी तेल लावलेलं आहे. तेल लावा आणि यावर हे रोल ठेवून घ्या. आणि मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे उकळायला. एक पाच मिनटं छान पाणी गरम वाफ होऊ द्यायची तयार. यानंतर ही चाळणी यामध्ये ठेवून घेऊयात. तर आधार अशी ही चाळणी ठेवून घ्यायचं. तेल खाली लावल्यानंतर चाळणीला आपल्याला हे जे रोल बनवलेले आहेत ते खाली चिटकणार नाहीत. तर चांगल्या प्रकारे वाफ तयार झालेली आहे यामध्ये. तर मी हे झाकण लावल्याच्या नंतर याला आपण दहा मिनिटं वाफवायला ठेवूयात. वाफवून झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता एक पाच मिनिटं याला थंड करण्याकरिता ठेवायचं आणि यानंतर मी याचे पीसेस कट करून घेणार आहे. तर याचे आधार मी पीस कट करून घेतलेले आहेत. तर हे पीस कट करताना खालपर्यंत चाकू चालवत चालवत मी याला कट केलेला आहे. या पद्धतीच्या ह्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता आपण एक पॅन घेऊयात आणि यामध्ये मी तडका घालून घेणार आहे. तर यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तेल वापरायचं. यामध्ये मोहरी घालू अर्धा चमचा. मोहरी छान फुलू द्यायची. मोहरीचा तडका छान बसला की यामध्ये आपण जिरं घालून घ्यायचं आहे. जिरं पण अर्धा चमचा घातला आहे. तुम्ही पाहू शकता मोहरी छानपैकी फुललेली आहे. आता हे जिरं छान फुलू द्यायचं आहे. यामध्ये तीळ घालूयात. तीळ हे एक चमचा घातला की यामध्ये मी लाल मिरची घातली आहे. ही एक लाल मिरची घेतली आहे आणि आता ह्या वड्या मी यावर ठेवून घेणार आहे.
एकदम पोटभरीची अशी आणि हेल्दी रेसिपी कमी तेलात बनवून तयार होते. रेसिपी एकदम छान आहे, पोषक आहे आणि नवीनही आहे. रेसिपी नक्की आवडेल अशीच आहे. पाच मिनटं याला छानपैकी परतून घ्या. परतून झाल्याच्या नंतर याला वाफ द्या एक, आणि एक वाफ झाल्याच्या नंतर याला तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत खायला देऊ शकता.